एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
माझी बाकवी करुणा विनवा पंढरीच्या राणा, विनवा पंढरीच्या राणा, विनवा पंढरीच्या राणा.
माझी बाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा.
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
एवढा करा उपकार.
मग राम नामे उप
पाहता नयने तुका म्हणे.
संत चरण रज लागता सहज. संत चरण रज लागता सहज. संत चरण रज लागता सहज.
प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या शेंदुर्णी तालुका जामनेर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी रथोत्सव हा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दरवर्षी साजरा होत असतो. टाळ मृदुंगाच्या गजरात भजनी मंडळींनी गायलेल्या उत्कृष्ट भजनासह व सजीव देखाव्याने यावेळी लक्ष वेधून घेतले. यावेळी नागरिकांचीही प्रचंड गर्दी होती. विधिवत पूजनासह रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या शेंदुर्णी येथे दोनशे एक्क्याऐंशी वा श्री विठ्ठल रुक्मिणी रथोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी पहूरसह पंचक्रोशीतील तसेच
संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील भाविक भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात रथोत्सवाची सांगता होऊन यात्रोत्सवास प्रारंभ झाला आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.